असं वाटतं की पहिले खूप पाणी साचायचं, घाण वाटायचं. मग आम्हाला आहे ना असं मोकळं नाही वाटायचं. मग आम्ही डबे वर्गातच खायचो. मग वर्गात घाण व्हायची. आमच्या शाळेच्या मावशींना खूप त्रास व्हायचा. आणि स्वच्छता आहे ना या शहरात असायला हवी. मग आहे ना ते पाणी ना तेव्हापासून आमच्या इथं साचलंच नाही. मग खूपच मोकळं वाटायला लागलं आणि आमची शाळा स्वच्छ झाली.
पालिकेने सुरू केले शाळेच्या गटारीचे काम, चिमुकल्यांनी मांडली व्यथा. बाफना शाळेच्या विद्यार्थ्यांनी आयुक्तांचा केला सत्कार. धुळे महानगरपालिकेने विद्यार्थ्यांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. शहरातील बाफना हायस्कूलच्या मैदानात मोठ्या प्रमाणावर पाणी साचत होते. ज्या ठिकाणी विद्यार्थी जेवायला बसत होते, अशा ठिकाणी देखील त्या गटारीचे पाणी जमा होत असल्याने विद्यार्थ्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत होता. परंतु पालिकेने याची दखल घेऊन त्या ठिकाणी नव्याने काम सुरू केले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात पालिका आयुक्त यांच्याबद्दल वेगळी जागा निर्माण झाली आहे. इतक्या लहान वयात विद्यार्थ्यांनी सत्कार असा निर्णय घेतला की आयुक्तांचा सत्कार व आभार मानावे. त्यासाठी शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सोबत घेऊन महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम यांचा सत्कार केला व त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे मनोगत व्यक्त केले, जणू काही एखाद्या मोठ्या राजकारणी माणसाने त्याची बाजू मांडली आहे. हे सर्व चित्र पाहून आयुक्त देखील खुश झाले व त्यांची स्तुती देखील केली.